हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी परत आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये, एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. तर आज ना मी तुम्हाला कोणत्या एक्सरसाइज दाखवणार आहे की ज्या बायका म्हणजे खास करून लेडीजसाठीच हा व्हिडिओ पर्सनली, कारण की ना आपलं लेडीजचा एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो इथला साईडचा फॅट. जेव्हा आपण साडी घालो किंवा ड्रेस घालो तेव्हा ना बाकीची बॉडी आपली परफेक्ट असते, पण इथे जे फॅट निघालेले असतात ना कमरेवरचे, तर ते इतकी विचित्र वाटतात ना. त्याच्यासाठी मी आज तुमच्यासाठी मस्त अशा एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. आणि पोटाचा घेर जर मोठा असेल तो पण गॅरंटीने कमी होणार आहे तुमचा, आणि साईडचा फॅट देखील मस्त आपल्या स्लिम आपली बॉडी होणार आहे. तुम्हाला हात मोठे असतील ते पण तुमचे कमी होणार आहेत. एका जागेवरती बसून आपण ह्या एक्सरसाइज करू शकतो आरामामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि ह्या एक्सरसाइज कुणीही करू शकतं. म्हणजे मला कमेंट येत राहतात की मॅम आम्हाला मणक्याचा प्रॉब्लेम आहे तर आम्ही करू शकतो का, मीन्स आम्हाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे आम्ही करू शकतो का. हा, तुम खूप जास्त वेट आहे, तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज करू शकता. याच्याने पण तुमची अपर बॉडी पण आणि पोटाचा घेर, तुमची साईडचा फॅट कमी होणार आहे. जस्ट इतक्या सोप्या एक्सरसाइज आहेत ना ह्या की आपण आरामात बसूनच ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. तर आता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर इथे स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल तुम्हाला कुठेतरी आजूबाजूला, तो नोट करून घ्या. जर तुम्हाला आवश्यकता वजन कमी करण्याची तुमच्याकडनं होत नाहीये तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लासेस जॉईन करू शकता. वर्कआउट असतं, दीड तासाचं सेक्शन आहे आणि डाएट प्लॅन त्याच्यासोबत देते, तर छान असा रिझल्ट भेटतो. माझ्या स्टुडंटला खूप छान छान रिझल्ट भेटत आहे, तुम्हाला देखील भेटेल. जर तुम्हाला आवश्यकता तर तुम्ही एनी टाइम मला कॉल करू शकता. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम करायचं काय, जस्ट ह्याच पोझिशनला मी बसलेली आहे. आता तुम्हाला मांड्यांचा घेर जास्त असेल तर तुम्हाला अर्ध पद्मासनमध्ये नाही बसता येते, जस्ट तुम्ही या पोझिशनला पण बसू शकता, काही हरकत नाही. फक्त पाठ आणि कंबर आपली सरळ ठेवायची जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. आता मी टेन काउंट दाखवले तुम्हाला, एकच राऊंड तीसचा करायचा आणि तीसचे दोन राऊंड करायचे. याच्याने आपला हा पूर्ण हाताचे लटकलेले असतील ते पण कमी होणार आहे आणि इकडचा पूर्ण फॅट आपला कमी होणार आहे. तर तीसचा एक राऊंड आणि तीसचे दोन राऊंड करायचे. आता एक्सरसाइज कधी करायच्या ह्या, तर सकाळी खाली पोटाने गेल्या तर नेहमीच सांगते उत्तम असतात. वेळ नाही भेटत तर तुम्ही दुपारी संध्याकाळी केव्हाही करू शकता. जेवण झाल्यावर दोन तासाचं अंतर पाहिजे आणि जेवणाच्या अगोदर एक दीड तासाचं अंतर पाहिजे. तर चला, हलका फुलका जर नाश्ता केलेला आहे तुम्ही तर स्नॅक्स टाईममध्ये तुम्ही खाल्ले काहीतरी हलकं फुलकं आणि मग अर्ध्या तासाने तुम्ही करू शकता हे एक्सरसाइज, काही हरकत नाही. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं आहे, पायामध्ये थोडंसं असं अंतर, जस्ट हा पाय एकदम चिपकून घ्यायचा आहे, या पायाला इथे आपल्याला हात टच करायचा आहे, जस्ट या पोझिशनला आपल्याला ट्विस्ट करायचं आहे. नंतर आता हा हात इथे आहे आपला, पाठ कंबर सरळ आहे. Just one two three four Five six seven eight nine ten. खूप सोपे सोपे एक्सरसाइज आहेत. एका साईडला मी टेन काउंट दाखवलं तुम्हाला, एका साईडला थर्टीचा राऊंड करायचा आहे. जस्ट दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करूया आपण. पूर्ण हा पोर्शन पण आपला कमी होणार आहे आणि पोटावरती पण दाब ऑटोमॅटिक येतो. जस्ट दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करूया. One two three four five six seven eight nine ten. दिसायला सोप्या आहेत, करायला तितक्या सोप्या आहेत, पण फायदा खूप जास्त होणार आहे. आपला इकडचा फॅट असतो किंवा पोटाचा फॅट असतो किंवा हात लटकलेले आहेत, त्याच्यासाठी खूप जास्त फायदा करणारी ह्या एक्सरसाइज आहे. आता आपल्याला तिसरी एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला ह्या पोझिशनला बसायचं आहे. जस्ट आरामामध्ये मांडी घालून जसं आपल्याला कम्फर्टेबल आहे तसं बसायचं आहे. आता ह्या एक्सरसाइज बघतात. आता मला अशा म्हणजे मी हार्ड पण एक्सरसाइज तुम्हाला दाखवू शकते की ज्या तुमच्याकडनं होऊ शकत नाही, कारण की मला माहिती आहे की वेट जास्त असलं की एवढं बॉडी आपली वाकतच नाही. तुम्ही ह्या एक्सरसाइज करून पहिले बॉडीचं वेट कमी करा ना, नंतर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या एक्सरसाइज करा. कारण की मला कमेंट येतात एक दुसऱ्या की ह्या किती सोप्या एक्सरसाइज दाखवता, काहीतरी वेगळं दाखवा. अरे ॲटलिस्ट ह्या तर करून बघा तुम्ही, तुम्हाला जमतायत का पहिले बघा आणि नंतर दुसऱ्या एक्सरसाइज करा. या पोझिशनला यायचंय तिसरी एक्सरसाइजसाठी. जस्ट या पोझिशनला जायचंय. हात हा पूर्ण या पोझिशनला असेल. हा हात आहे ना, असं समजायचं आपल्याला, या हाताने आपण काहीतरी पुढे खेचतोय, ठीक आहे, आणि ते आपल्या हातामध्ये येत नाही असं इमॅजिन करायचंय. जस्ट खेचतोय खेचतोय आणि नंतर हात इथे आपण असा टच करतोय आणि दुसऱ्या साईडला जस्ट वन टू. आणि जेव्हा आपण या पोझिशनला जातोय ना तेव्हा गुडघा असं असं उचलायचं नाही, मांडी आपली घातलेलीच असेल. थ्री, तुम्हाला जितकं पण वाकता येतं तितकं तुम्ही वाकायचं. पोर्शन फक्त हा ठेवायचा, हा हात पुढे खेचलेला इथे खाली टच आहे आणि वरचा हात तुम्ही असा असा नाही करायचा, जस्ट स्ट्रेटमध्ये आणि मान आपली अशी अशी टाकून नाही द्यायची, खाली अशी ठेवायची. Three four five six seven eight nine ten. मी जर टेन काउंट दाखवलं तुम्हाला एक राऊंड तीसचा करायचा, तीसचे दोन राऊंड करायचे आणि तीसचा राऊंड झाल्याच्या नंतर आपल्याला या पोझिशनला जायचं आणि इथे पूर्ण पोर्शन आपलं ह्या पोझिशनला झाले पाहिजे आपली बॉडी. आणि इथे आपल्याला टेन काउंट या ट्वेंटी काउंट होल्डवर राहायचं इथेच या पोझिशनला. जस्ट मी फाय काउंट करते, one two three four five. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करूया.
One two three four five, relax. आता आपण नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं, तर इथे पोटावरती पण दाब येतो, इथे पण आणि हातावरती पण. जर आपले ब्रेस्ट इथे बाहेर निघालेले, इथलं मांस निघालेले, त्याच्यासाठी देखील खूप फायदा करतं. त्याच्यासाठी थोडंसं आपण अर्धपद्मासनमध्ये येऊया, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे तसं. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला पण सांगणार आहे की खाण्यावरती आपण कसं कंट्रोल करायचं किंवा डाएट कसा घ्यायचा. व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. त्याच्यासाठी जस्ट या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. Just या पोझिशनला आपण हात एकदम स्ट्रेटमध्ये आणि आपल्याला वरच्या हाताकडे बघायचं. प्रत्येक टायमाला वरच्याच हाताकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. जस्ट या पोझिशनला आणि इथे वापस तुम्ही टेन टेन काउंट होल्ड करू शकता. या पोझिशनला पूर्ण इथून आपल्या पूर्ण स्ट्रेस निर्माण होतो ते इथपर्यंत, आणि इकडनं साईडनं आपल्या पोटावरती पण छान दाब निर्माण होतो. तर हे केलेले मी टेन काउंट, तुम्हाला याचं पण रेपिटेशन तुम्हाला तीस करायचे आहे, तीसचे दोन राऊंड करायचे आरामामध्ये. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी थोडेसे पाय लांबून द्यायचे या पोझिशनला. तर मी जी ही एक्सरसाइज तुम्हाला मांडी घालून दाखवली ना आता, तर तुम्ही ही एक्सरसाइज पाय लांबून देखील करू शकता. जस्ट या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten and relax. तर आता या पोझिशनला पोट आणि साईडचा फॅट कमी करण्यासाठी जस्ट आपल्या मानेला आपण या पोझिशनला टच करायचा, हात काहीच करायचं नाही, दुसरं साईड टू साईड बँड व्हायचं फक्त. One two three four five six seven eight nine ten, relax. जर तुम्ही ह्या पण एक्सरसाइज कंटिन्युअसली केलेल्या आहेत आणि मी जे राऊंड सांगितले एक राऊंड तीसचा, तर तुम्ही याच्यापेक्षा स्टॅमिना तुमचा वाढवताय तर अगदी उत्तम आहे. आणि ह्या एक्सरसाइज खूप सोप्या आहेत. तुमचं खूप भारी शरीर आहे किंवा हा इथला घेर आहे ना खूप मोठा आहे, तुमच्याकडे जास्त एक्सरसाइज नाही होत आहेत, ॲटलिस्ट तुम्ही एवढ्या तरी बसल्या बसल्या एक्सरसाइज करू शकता. कधीही तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटला तेव्हा या एक्सरसाइज करू शकता, वेळ मिळाला तेव्हा करू शकता. मला एका व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे की वेळ भेटेल तेव्हा, तर त्या व्हिडिओची सगळी असं केलेलं आहे ना की ते एक शब्द माझा पकडलेला म्हणून मला हसायला येतं, म्हणून मी पटकन वेळ मिळेल तेव्हा अशी बोलते. ओके, काय प्रॉब्लेम नाही. तर वेळ मिळेल तेव्हा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. ॲटलिस्ट जेवण झाल्यावरती एक दीड तासाचं तरी अंतर ठेवा फक्त, किंवा खाली पोटाने केलं तर जास्त फायदा भेटेल. आता याच्यासोबत जर तुमचा खूप जास्त घेर आहे तर तुम्हाला करायचं काय आहे, इथे डाएट कसा घ्यायचा आहे, तर तुम्हाला डाएट असं घ्यायचं आहे ना की तुमच्या जेवणामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन आणि फायबरचं इंटेक झालं पाहिजे. आता ते कसं होणार, तर तुम्ही स्प्राऊट जास्त खायचे. सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्हाला डेली स्प्राऊट घ्यायचे आहेत. मूग, मटकी, उसळ जे पण आहे, काळे चणे, व्हाईट चणे जे पण आहे ते तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि रात्रीच्या जेवणामध्ये खास करून डाळीचं प्रमाण जास्त घ्यायचं. मुगाची डाळ, तुवरची डाळ अशी डाळीचं प्रमाण जास्त घ्यायचं, मसूरची डाळ. हे झालं प्रोटीन सोर्स. आणि फायबर म्हणजेच तुम्हाला सलाडचं इंटेक जास्त घ्यायचं, भाजीपाला जास्त घ्यायचा. एवढं जरी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये ॲड केलं आणि ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली केलेल्या आहेत ना, सकाळी गरम पाण्याची हॅबिट ठेवायची, रात्री झोपताना गरम पाणी प्यायचं आणि झोपायचं, एवढ्या काही गोष्टी चार लक्षात ठेवायच्या आणि या एक्सरसाइज करायच्या, खूप चांगला रिझल्ट भेटेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला कोणी नवीन असाल तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्त मस्त राहायचं आहे, पूर्ण फॅट आपल्याला कमी करायचं आहे. इतकं सोप्या सोप्या एक्सरसाइजनी खूप जास्त फायदा भेटतो, गॅरंटीने सांगते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.